मुठाळ आपल्यासोबत आहेत. अभिषेक, वर्षा बंगल्यावर दाखल होण्याआधी वायकरांची प्रतिक्रिया होती, तू स्वतः त्यांच्याशी संवाद साधलेला होतास आणि आता वायकर तिकडे पोहोचतायत आणि पक्षप्रवेश करतायत, शिंदेच्या शिवसेनेत जात आहेत, काय अपडेट्स?
नक्कीच रवींद्र वायकर यांनी मशाल सोडून आता पुन्हा एकदा धनुष्यबाण जो आहे तो हाती घेतल्याचा आपल्याला दिसत आहे.
हा,
जेव्हा वायकरांशी आपण बोललो तेव्हा वायकरांनी सांगितलं की मी जेव्हा पक्षप्रवेश करेल तेव्हा तुम्हाला सगळ्यांना सांगेलच. मात्र थेटपणे जेव्हा ते वर्षा निवासस्थानी आता दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे, तो सोबतच जर का बघायचं तर मोठ्या प्रमाणात त्यांचे समर्थक जे आहेत ते देखील इथं दाखल झालेले आहेत. तीन ते चार बसेसमधनं हे संपूर्ण समर्थक जे आहेत ते इथं आपल्याला दाखल झाल्याचं पाहायला मिळालं. जेव्हा रवींद्र वायकर हे घरातनं बाहेर पडले तेव्हा ते त्यांच्या मातोश्री क्लब इथं जाताना आपल्याला पाहायला मिळाले. गणपतीचं त्यांनी दर्शन घेतलं आणि गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर थेट ते तिकडून इकडे आपल्याला वर्षा निवासस्थानी येताना दिसलेले आहेत. मुख्यमंत्री देखील आतमध्येच आहे आणि थोड्याच वेळात हा पक्षप्रवेश जो आहे तो पार पडणार आहे. मात्र जेव्हा रवींद्र वायकर यांना आम्हाला आम्ही वारंवार विचारत होतो, उद्धव ठाकरे हे देखील काल आपण बघितलं की ते त्यांच्या मतदारसंघात होते आणि या चोवीस तासाच्या टाइमलाईनमध्ये जर का बघायचं तर संपूर्ण खेळ जो आहे तो बदलल्याचा पाहायला मिळत आहे. एकूण पूर्णपणे राजकारणच बदललं आहे असं चित्र आहे. रवींद्र वायकर हे काल त्यांच्या हातामध्ये मशाल होती आणि आज धनुष्यबाण जो आहे तो आपल्याला त्यांच्या हातामध्ये पाहायला मिळणार आहे. एकूण जेव्हा त्यांना विचारण्यात आलं उद्धव ठाकरे यांच्याबद्दल, काल त्यांनी उद्धव ठाकरे यांचं स्वागत देखील केलेलं होतं, तेव्हा तेव्हा त्यांचे डोळे जे आहेत ते कुठेतरी पाणावल्याचं देखील पाहायला मिळालेलं. ऑफ the record देखील आम्ही बातचीत करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी बातचीत करण्यासाठी देखील नकार दिल्याचं दिसत आहे. कुठेतरी दबाव होता अशा प्रकारचा देखील आरोप जो आहे तो देखील ठाकरे गटाकडनं करण्यात येतो आहे. जाण्यासाठी देखील वारंवार त्यांच्यावर दबाव होता अशा प्रकारचा युक्तिवाद देखील होताना दिसतो आहे. एकूणच हे जर प्रकरण बघायचं तर भूखंड घोटाळा प्रकरण हे होतं. बीएमसी कडनं या संदर्भात आरोप करण्यात आलेले होते, मात्र काही दिवसांपूर्वीच बीएमसीने ते आरोप जे आहेत ते मागे घेतलेले आहेत आणि एकूण या संदर्भात ईडीची चौकशी देखील आपल्याला होताना पाहायला मिळालेली होती. मात्र आरोप जर मागे घेतले आहे तर ईडीची आता चौकशी देखील आता होणार नाही आणि त्यामुळे एकूणच या संपूर्ण प्रकरणामध्ये वायकर यांना क्लीन चिट जी आहे ती देखील आपल्याला मिळताना बघणार बघायला मिळणार आणि अशातच हा आपल्याला पक्षप्रवेश देखील होताना पाहायला मिळतो आहे. मोठ्या प्रमाणात समर्थक देखील दाखल झालेले आहेत. वायकर यांचा देखील पक्षप्रवेश थोड्याच वेळात होईल. अश्विन
धन्यवाद अभिषेक या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. या बातमीची ताजी अपडेट वेळोवेळी जाणून घेतच राहू. तर या घडीची मोठी अपडेट, रवींद्र वायकर, आमदार रवींद्र वायकर हे आता वर्षा बंगल्यावर दाखल झालेत आणि काही वेळातच ते शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत.
होणार नाही आणि त्यामुळे एकूणच या संपूर्ण प्रकरणामध्ये वायकर यांना क्लीन चिट जी आहे ती देखील आपल्याला मिळताना बघणार बघायला मिळणार आणि अशातच हा आपल्याला पक्ष
आणि वर्षा निवासस्थानाच्या आतली दृश्य ही आता आपल्याला बघायला मिळतात.
मोठ्या प्रमाणात समर्थक देखील दाखल झालेले आहेत. वायकर यांचा देखील पक्षप्रवेश थोड्याच वेळात होईल.
रवींद्र वायकर इकडे आहेत आणि मुख्यमंत्री शिंदेच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश जो आहे तो पार पडणार आहे.
धन्यवाद अभिषेक या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. या बातमीची ताजी अपडेट वेळोवेळी जाणून घेतच राहा.
या बातमीकडे आपलं लक्ष असेलच. तुर्तास शंभर हेडलाईन्स.